बातमी आहे वाढदिवसाचा अनावश्यक खर्च टाळून गरजूंना करण्यात येणाऱ्या समाज उपयोगी उपक्रमाची. टायगर ग्रुपचे अध्यक्ष तानाजी जाधव यांच्या मार्गदर्शनाखाली पुणे जिल्ह्याचे कार्याध्यक्ष अभिजित पवार यांचा वाढदिवस आगळा वेगळा साजरा करण्याचं ठरल्याने अपंग व्यक्तींसाठी व्हीलचेअर्स तसेच शेतकऱ्यांसाठी शेती फवारणीसाठी हँडपंप तसेच पोलीस कर्मचाऱ्यांसाठी पावसाळी रेनकोट देण्यात येणार आहेत. आपल्या वाढदिवसाचा अनावश्यक खर्च टाळून आपणास गोरगरिबांसाठी काय करता येईल हे पाहिले पाहिजे आणि आज अशा प्रकारे वाढदिवस साजरे झाले पाहिजे. या समाज उपयोगी वाढदिवस कार्यक्रमाचा आढावा घेतलाय आमचे प्रतिनिधी विकास चौधरी यांनी, पाहुयात.
या महाराष्ट्र राज्य टायगर ग्रुपच्या माध्यमातून जे आहेत विविध उपक्रम जे आहेत या ठिकाणी राबवले जात आहेत, आपण पाहत असतोय. आज देखील या ठिकाणी आपण माझ्या पाठीमागल्या साईडला जर तुम्ही पाहत जर असाल तर आपल्याला व्हीलचेअर दिसत आहेत. शेतकऱ्यांसाठी जे उपक्रम आपण त्या ठिकाणी जे फवारणीकरिता जे पंप आहेत या ठिकाणी आपल्याला दिसत आहेत. आपण पाहतो या ठिकाणी टायगर ग्रुप महाराष्ट्र राज्य अभिजित भाऊ पवार हे जे आहेत पुणे जिल्ह्याच्या कार्याध्यक्ष पदावरती आहेत. यांचा वाढदिवस आहे आणि टायगर ग्रुपचं जे काम आहे आपण पाहतच असतोय, त्याच्यामुळं हे कार्य जे आहे ते अत्यंत महत्त्वाचं मानलं जातं आहे. कारण व्हीलचेअर जे आहेत या ठिकाणी जे अपंग व्यक्ती आहे त्या अपंग व्यक्तींना जे आहे ती या ठिकाणी महाराष्ट्र जे टायगर ग्रुपच्या माध्यमातून अभिजित पवार यांच्या वाढदिवसानिमित्त जे आहेत अपंग व्यक्तींना त्या ठिकाणी देण्यात येणार आहेत. माझ्याबरोबर ती व्यक्ती आहे, आपण त्यांच्याकडून जाणून घेणार आहोत. सर, काय सांगाल, मुळात महत्त्वाचं जे अपंग व्यक्ती आहेत, अपंग व्यक्तीला आज तुम्ही व्हीलचेअर देताय, काय कशा प्रकारे ही संकल्पना सुचली आपल्याला?
सर्वांना सर्वप्रथम जय शिवराय, जय भीम, जय टायगर. आमच्या सर्वांचे लाडके तसंच आदरणीय डॉक्टर पैलवान तानाजी भाऊ जाधव यांच्या मार्गदर्शनाखाली आम्ही सर्व करतो. आणि आम्हाला तानाजी भाऊंनी वाढदिवस रस्त्यावर न साजरे करता त्या गोरगरिबांची सेवा कशी करता येईल हे आम्हाला भाऊंनी शिकवले. सगळ्यात महत्त्वाचे म्हणजे 4-5 मुलं घेऊन जायचे, 10-15 टोळी घेऊन जायचे आणि वाढदिवस कापायचा, आम्हाला हे शिकवलं नाही. गरिबांची समाजसेवा कशी करता येईल त्या खर्चातून हे आम्हाला भाऊंनी शिकवलं. असंच आम्ही फिरत असताना विचार केला की आम्ही एका ठिकाणी गेलो होतो तर अपंग व्यक्ती असं रस्त्याने चालत होते, त्यांना कोणीच नव्हतं. मग आम्ही विचार केला की त्याला एक व्हीलचेअर देऊ आपण. मग आमचे मित्रपरिवार म्हणले की एकाला देता अख्ख्या महाराष्ट्रात असे किती लोक आहेत. मग आम्ही असा विचार केला की आपण पूर्ण महाराष्ट्रामध्ये व्हीलचेअर वाटपाचं काम या वाढदिवसाला आम्ही घ्यायचं. आणि यांच्यासाठी आम्हाला तानाजी भाऊनी पण खूप सहकार्य केलं, तानाजी भाऊनी आम्हाला मार्गदर्शन केलं. तसंच शेतकरी बांधवांना फवारे वाटपायला सांगितले. पोलीस जे आपले पोलीस प्रशासन आहेत ते पावसात रेनकोट, त्यांना पावसात रेनकोटची गरज आहे म्हणून आम्ही रेनकोट वाटण्याचं पण एक हाती घेतलं काम. अशा प्रकारे आम्ही ग्रुपच्या माध्यमातून सर्व मित्रपरिवार एक एक वस्तू जमा करून आम्ही देतो.
काय वाटतं बरं, शेतकऱ्यावरती जे संकट ओलांडलं आहे, सध्या पाऊस कमी पडतोय, जो पाऊस पडला गेलेला आहे त्याच्यामध्ये सुद्धा जी पेरणी केली आहे ते पेरणीमध्ये सध्या बी बियाणं वाया गेले, अशा तुम्ही शेतकऱ्यांना मदत करताय, काय वाटतं बरं?
आता निसर्गासाठी, निसर्गाच्या पुढे तर आम्ही काय करू शकत नाही, पण आम्ही एक सांगतो की टायगर ग्रुप महाराष्ट्र राज्य हा कंटिन्यू आणि कायमस्वरूपी शेतकऱ्यांच्या पाठीमागं खंबीरपणे उभा राहील.
आपण पाहतोय सध्या टायगर ग्रुपच्या माध्यमातून आज अशा प्रकारे आज आपण पाहतो की वाढदिवसाचा खर्च जो आहे तो इतर कुठेही न खर्च करता तानाजी भाऊ जाधव ह्या टायगर ग्रुपचे जे अध्यक्ष आहेत त्यांच्या मार्गदर्शनाखाली अभिजित भाऊ पवार यांच्या वाढदिवसानिमित्त या ठिकाणी अशा प्रकारे उपक्रम राबवला जातोय. खरं तर पाहिलं गेलं तर सध्या पावसाळा जो आहे तो तोंडावरती येऊन ठेपलेला आहे, मात्र पावसाने जे आहे ते दडी मारलेली दिसते. तर या वाढदिवसानिमित्त जे आहेत या ठिकाणी पोलिसांना सध्या देखील जे रेनकोट असतील किंवा सिग्नलवरती ज्या आपण रेड लाईट किंवा ग्रीन लाईट अशा प्रकारे ज्या हँड लाईट आपण पाहतो त्या सध्या या ठिकाणी जे आहेत अभिजित पवार यांच्या वाढदिवसानिमित्त जे आहेत पोलिसांना त्या ठिकाणी ते दिले जाणार आहेत. तसंच पाहिलं गेलं तर आपण विविध भागांमध्ये आपण ज्या मेन चौक आहेत त्या ठिकाणी सध्या ज्या बसण्यासाठी आपण ज्या चेअर आपण त्या ठिकाणी ठेवल्या जातात त्या चेअर्स देखील या ठिकाणी उपलब्ध आहेत. त्या देखील या ठिकाणाहून त्यांच्या वाढदिवसानिमित्त जे आहेत त्या ठिकाणी वाटल्या जाणार असल्याचं या ठिकाणी अभिजित पवार यांनी स्पष्ट केलेलं आहे. माझ्याबरोबर अजून हे कार्यकर्ते आहेत, कार्यकर्त्यांना काय वाटतंय बरं आपण त्या ठिकाणी जाणून घेणार आहोत. काय वाटतं बरं, अभिजित पवार यांचा वाढदिवस आहे, त्यांच्या वाढदिवसानिमित्त अशा प्रकारे उपक्रम राबवला जातोय, टायगर महाराष्ट्र राज्य टायगर ग्रुपमध्ये तुम्ही देखील कार्यरत आहात, काय वाटतं बरं एकूण एकंदरीत हे वातावरण पाहता? कारण सध्या जे आहे ते वाढदिवसाचा खर्च आपण पाहिलं गेलं तर अशा चौकामध्ये कुठेही केक कापून तो खर्च जो आहे तो वाया घालवला जातो, पण अभिजित पवार यांचा वाढदिवस जो आहे तो आगळा वेगळा केला जातो. काय वाटतं, काय भावना आहे आपल्या?
आम्हाला खूप आनंद होतो की गरजू लोकांना आम्ही मदत करतो, ज्यांना घ्यायला असं त्रास होतो, पैसे वगैरे नसतात त्यांच्याकडं, तर आम्हाला त्यांना देण्यात खूप आनंद होतो आणि त्यांच्या चेहऱ्यावरचं हास्य जे असतं ते आम्हाला ते बघून खूप स्वतःवर गर्व वाटतो की अभिजित भाऊ पवार यांनी चांगली मोहीम राबवली आहे, आनंद होतो.
महाराष्ट्रभर असेच कार्यरत आहेत आपले टायगर ग्रुपचे जे सभासद आहेत.
सर्वात महत्त्वाचं म्हणजे हा माझा वाटा नसून हा माझ्या मित्रपरिवाराचा वाटा आहे. म्हणजे हे जे करतात ते मी स्वतः नाही करत आहे, जो माझ्यासोबत हा मित्रपरिवार खंबीर आहे तो मला पाठीला म्हणजे खांद्याला खांदा लावून काम करून त्यांच्या वर्षातून एक दिवस माझ्यासाठी ते खर्च करतात.
पाहिलं तर आपण अभिजित पवार यांच्या वाढदिवसानिमित्त जे आहे तर अशा प्रकारे उपक्रम राबवले जातात आणि दरवर्षी अशाच पद्धतीने यांचा वाढदिवस साजरा होतोय आणि समाजाला एक असा एक आदर्श ठेवणारा असा एक वाढदिवस आपला म्हणता येईल. आपला आवाजसाठी विकास चौधरी, पिंपरी चिंचवड.